डंपर अंगावरून गेल्यानं सहा वर्षीय विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू, चालक फरार. भिलवडी येथील घटना. शाळेतून घरी परतणाऱ्या एका चिमुकल्यावर डंपर चालवत असलेल्या चालकाचा ताबा सुटल्यानं डंपर सरळ अंगावरून गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही हृदयद्रावक घटना आज सकाळी सुरळी पुलाजवळ घडली. अपघातानंतर डंपर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून भिलवडी पोलीस अधिक तपास करत आहेत. मृत मुलाचं नाव राज वैभव पवार, वयवर्ष सहा, राहणार भिलवडी असं आहे. तो भिलवडी येथील खासगी मराठी प्राथमिक शाळेत इयत्ता पहिलीमध्ये शिक्षण घेत होता. शाळा सुटल्यानंतर आईसोबत घरी परतत असताना माळवाडीहून भिलवडीकडे येणाऱ्या डंपर चालकाचा ताबा सुटल्यानं डंपरनं सरळी पुलाजवळ थेट राजला चिरडलं. या अपघातात त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर इनामुल सुतार यांनी गंभीर जखमी अवस्थेतील राजला तातडीनं दवाखान्यात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणी अंती त्याला मृत घोषित केले. या अपघातात रस्त्याच्या साईडनं चालणाऱ्या तीन मुलं, दोन महिला आणि एक चारचाकी गाडी थोडक्यात बचावली, अन्यथा मोठी जीवितहानी झाली असती. या दुर्दैवी घटनेनं संपूर्ण भिलवडी गावावर शोककळा पसरली आहे. निष्पाप बालकाच्या अकाली जाण्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. भिलवडी पोलीस ठाण्याचे अधिकारी अपघातानंतर पसार झाल्यानंतर डंपर चालकाचा शोध घेत असून अधिक तपास सुरू आहे.